नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ शिकत असतो. तर लहान मुलांना आवडणारी अतिशय छान कुकीज आज मी दाखवणार आहे, ती म्हणजे पिस्ता बिस्किट्स. पिस्ता बिस्किट्स बनवण्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते आपण बघूया. पिस्ता बिस्किट्स बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे मैदा. मैदा लागणार आहे, त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगितलेलं आहे. सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. मैदा, त्याचबरोबर लोणी लागणार आहे, बेकिंग पावडर लागणार आहे, व्हॅनिला इसेन्स लागणार आहे, दळलेली साखर लागणार आहे, पिस्त्याची पावडर लागणार आहे, कस्टर्ड पावडर लागणार आहे, पिस्ता बिस्किटला लावण्यासाठी वरून भरड लागणार आहे पिस्त्याची, त्याचबरोबर किंचित घालण्यासाठी मीठ लागणार आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थाला मीठ अतिशय आवश्यक असतं, मीठ लागणार आहे. आपल्याला डो बनवताना समजा थोडासा बिस्किटचा डो घट्ट झाला असं वाटलं तर त्यासाठी लागणार आहे दूध आणि वेलची पावडर. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम बाउलमध्ये लोणी काढून घ्यायचे. लोणी नॉर्मल टेम्परेचरला असलं पाहिजे, फ्रीजमधलं घेऊ नका, नॉर्मल टेम्परेचरचं लोणी घ्या. त्यामध्ये आता आपण साखर मिक्स करतोय आणि लोणी आणि साखर चांगलं फेटून घेतोय. चांगलं हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. आपलं लोणी आणि साखर फेटून झालेले आहे, त्यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स घालतोय, त्याचबरोबर वेलचीची पावडर, किंचित मीठ आणि जी आपण पिस्त्याची पावडर करून ठेवलेली आहे ती घालतोय आणि आता चांगलं एकसारखं फेटून घेतोय. हे मिश्रण चांगलं मिक्स व्यवस्थित व्हायला पाहिजे. आता आपण त्यामध्ये कस्टर्ड पावडर ॲड करतोय. कस्टर्ड पावडरचं प्रमाण, सगळ्या मिश्रणाचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. खूप जणींनी मला विचारलं डिस्क्रिप्शन बॉक्स कुठे बघायचं, तर मोर म्हणून लिहिलेलं असतं, त्यामध्ये तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स बघू शकता आणि त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अगदी योग्य प्रमाण दिलेलं असतं, त्याप्रमाणे तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी करू शकता. तुम्ही जर पिस्त्याची पावडर वापरणार नसाल ह्यामध्ये तर तुम्ही पिस्ता इसेन्स घालू शकता. खरं पिस्त्याच्या पावडरनी त्याला खूप छान चव येते. आता ह्यामध्ये आपण मैदा घालतोय. मैदा चांगला मिक्स करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
मैदा मिक्स करत असताना त्यामध्ये बेकिंग पावडर घालतोय. बेकिंग पावडरनी आपली कुकीज बिस्किट्स खूप छान शिजणार आहेत. आता ह्याला थोडंसं मी एकत्र करून गोळा बनवून घेते. आता आपला हा छान गोळा तयार झालेला आहे. मी थोडंसं दूध घालून आणि एकसारखा मळून घेणार आहे आणि त्याच्या कुकीज करायला घेणार आहे. मी अशा छोट्या छोट्या कुकीज बनवणार आहे आणि आपण एक बेकिंग ट्रे घ्यायचा आहे. तुमच्याकडे बेकिंग ट्रे नसेल तर हिंदालियमचं कोणतंही ताट किंवा भांडं चालतं. त्याला थोडंसं लोणी लावून घ्यायचं आणि त्यावर कुकी ठेवायच्या आहेत. आता ह्या कुकींवर थोडंसं मी आपलं दूध लावलेलं आहे आणि त्याच्यावर अशी भरड घालून कुकीज बेक करायला ठेवणार आहे. अशा प्रकारे सगळ्या कुकीज करून घेऊया. आपल्या कुकीज सगळ्या छानपैकी तयार झालेल्या आहेत. आपण मीठ घातलेल्या प्रीहीट केलेल्या कढईमध्ये हे कुकीजचे ट्रे ठेवतोय आणि झाकण लावून एक 30 ते 35 मिनटं लो फ्लेमवर कुकीज भाजून घेतोय. अशा आपल्या कुकीज तयार करून झालेल्या आहेत. छान मस्त कुकीज तयार आहेत. आता ह्या एक अर्धा तास गार झाल्यानंतर आपण डिशमध्ये सर्व करूया. गार झाल्यावर अशी आपली पिस्ताची कुकीज छान खुसखुशीत तयार होते.
अशा छान छान डिशेस बघण्यासाठी, शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे नोटिफिकेशन्स येत राहतील.